नमस्कार मंडळी. मंडळी, मनोज जरांगे पाटीलला जे काही जमलं ते इतर लोकांना फारसं काही जमलं नाही. आता सुरुवातीला आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि इतर काही दिग्गज कार्यकर्ते असतील, हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत होते. आता मुख्यमंत्री स्वतः आंतरवाली सराटी या ठिकाणी सुद्धा येणार आहेत, ते सुद्धा भेट घेणार आहेत असेही सांगण्यात आले आहे. आता मनोज जरांगे पाटील जर मुख्यमंत्री यांना भेटणार, त्याच्यातून काय चर्चा होणार, आरक्षणाचा जो काही मार्ग असेल तो खुला केला जाईल का आणि मुख्यमंत्री साहेब या गोष्टीकडे कसं बघणार, याच्यावरती थोडक्यात विश्लेषण करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हा उपोषणाचा लढा सुरू केला होता. त्याला भरपूर काय असं यश मिळालं. जवळपास एकनाथ शिंदे यांच्या समितीच्या माध्यमातून, शिंदे समितीच्या माध्यमातून बऱ्याच काही कुणबी नोंदीसुद्धा सापडल्या आणि कुणबी नोंदी सापडल्यानंतर जे काही मराठा समाज असेल हा मोठ्या प्रमाणात जो काही ओबीसी आरक्षण असेल त्याच्यात गेलेला आहे आणि नंतर जे काही ESBC असेल त्याचासुद्धा शेतकऱ्या या मराठा बांधवांना फायदा मिळालेला आहे, शेतकऱ्यांच्या मुलाला फायदा मिळालेला आहे. आता एकंदरीत जर विचार करायचा झाला तर लोकसभेच्या टायमाला सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्याकरता जे काही आमदार असतील, खासदार असतील ते येत होते. जरी एखादं तिकीट दिल्लीतून जाहीर होत असेल आणि ते जाहीर झाल्यानंतर सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेणं गरजेचं होतं. कारण तर ज्या पद्धतीने ही लोकसभा जे काही मराठा समाज असेल हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या एका शब्दावरती आंतरवाली सराटी असेल, मुंबई असेल आणि कुठेही जायला तयार आहे. यांचा जो काही ताप असेल तो कमी होत नाही आणि कोणत्याही जिल्ह्यात जरी जात असतील मनोजदादा जरांगे तर त्यांच्या पाठीमागे हा जो काही समाज आहे तो मोठ्या ताकदीने उभा राहतो. याची भीती प्रत्येक राजकीय लोकाला होतीच, आमदार खासदाराला होती. आणि जी काही भीती असेल, जर आमच्या विरोधात मनोजदादा जरांगे पाटील काही बोलले तर मग आमची सीटसुद्धा जाईल, त्यानंतर जर नाही बोलले किंवा एखादा दौरा जरी केला तरीसुद्धा आमची सीट जाईल, अशा भीत्या त्यांना होत्याच. म्हणजेच जी काही सहानुभूती असेल आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट होत असेल आणि भेट झाल्यानंतर जे काही मराठा समाज असेल हे त्यांच्याकडे जी काही नजर असेल पाहण्याची राजकीय लोकांकडे ही बदलेल. आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत किंवा मराठा समाजाच्या सोबत आहोत असं दिसेल, त्याच्यातून आपला फायदा होईल राजकीय फायदा होईल असं या राजकीय लोकांना वाटत होता. आणि निश्चितच मनोजदादा जरांगे पाटील ज्यांना जे काही लोक असतील त्यांना भेटल्यानंतर निश्चितच त्या लोकांचा सुद्धा फायदा झाला. मग आपले बजरंग आप्पा असतील, बजरंग सोनवणे असतील, त्यानंतर जे काही भाजपचे कार्यकर्ते असतील म्हणजे भुमरे साहेब असतील यांनासुद्धा फायदा मिळालेला आहे. मग टोपे साहेब असतील त्यांचासुद्धा फायदा झालेला आहे. नवघरी साहेब असतील इकडं त्यांनासुद्धा फायदा झालेला आहे. त्यानंतर संतोष बांगर असतील, हे ओबीसीचे जरी असतील परंतु या माणसाचं चांगलं काम असल्याकारणाने मनोज दादा जरांगे पाटील यांनीसुद्धा त्यांच्या भागात कोणत्या प्रकारची सभा घेतली नाही, कोणत्याही प्रकारची मीटिंग लावली नाही, त्यांनासुद्धा त्याचा फायदा झाला. जे काही मला वाटते नांदेडचे जे काही काँग्रेसचे नेते होते त्यांनासुद्धा त्याचा फायदा झाला. मग जे काही पूर्वीला म्हणजेच पंकजा मुंडे ह्या विलक्षणला बहुमताने पडल्या होत्या आणि त्या ठिकाणी बजरंगा जे काही सोनवणे असतील ते निवडून आले होते. हे बजरंग सोनवणे ज्या पद्धतीने निवडून आलेले आणि त्यांना जे काही मराठा समाजाचं सहकार्य असेल किंवा मराठा समाजाचं त्यांचे ते जे काही सोबत असतील त्या कारणाने त्यांचा फायदा निश्चितच झालेला आहे. आणि पंकजाताई ज्या काही मराठा समाजाच्या विरोधात बोलल्या नव्हत्या, परंतु ओबीसी नेता किंवा त्यांच्या जे काही बोलण्याचा भाग असेल किंवा मराठा समाजाचा आक्रोश असेल त्या टायमाला तो जे काही पंकजाताई असतील त्या पडल्या होत्या. आणि निश्चितच जे काही राजकीय लोक होते त्यांना माहीत होतं की मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट जर नाही घेतली तर आपलं याच्यात मोठं नुकसान होऊ शकते. आता जे काही मुख्यमंत्री साहेब अंतरवाली सराटी या ठिकाणी भेटण्याकरता येत आहेत असे बोललेले आहेत त्या निवेदनाच्या माध्यमातून किंवा जे काही विनंती केली होती त्याला विनंतीला मान देऊन हे आता अंतरवालीच्या दिशेने काही दिवसातच येतील, त्याच्यासाठी काही बैठकसुद्धा घेतली जाईल, काही तारीखसुद्धा डिक्लेअर केली जाऊ शकते. आणि याच्यानंतर आता ते मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दा असेल याच्यावरती चर्चा केली जाईल. मनोजदादा जरांगे पाटील आणि आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब याच्या दोघांमध्ये चर्चा होईल. नेमकं काही विद्वान लोक असतील त्यांच्या माध्यमातून जे काही तोडगा असेल त्या तोडगावरती बोलला जाईल किंवा ओबीसी आरक्षण हे टिकू शकते का, ओबीसी आरक्षण किंवा सगेसोयरे कायदा हा पारित केला जाऊ शकता याच्यावरती सुद्धा विशेष चर्चा केली जाईल. आणि याच्यातून काय तोडगा निघतो, मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येते का याच्यावरती सुद्धा विचार विनिमय केला जाईल. आणि निश्चितच मुख्यमंत्री साहेब ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण देतील असे कुठंतरी शाश्वती आहे, कोणाची तरी म्हणजे भावना असतील आणि प्रत्येकाच्या मनात असेल की मनोजदादा जरांगे पाटील यांचा शब्द कदाचित ते टाळू शकणार नाहीत. संविधानिक जे काही बाजू असतील ते सुद्धा त्यांच्या मांडल्या जातील. नेमकं आरक्षण कशा पद्धतीने देता येईल याच्यावरती सुद्धा चर्चा होऊ शकतात. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे निश्चितच मराठा समाजासाठी जे काही प्रयत्न करत आहेत, ओबीसीतून आरक्षणचा लढा आहे तो निश्चितच कुठेतरी फळ मिळत आहे. जरी आरक्षण आज मिळालं नसेल तरी जे काही कुणबी नोंदी ज्या लोकांच्या सापडलेल्या आहेत त्याच्यातून निश्चितच मराठा समाजाचा हा फायदा झालेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे राहून या समाजाचं कोणत्याही प्रकारचं नुकसान झाले नाही असं तरी सध्याच्या दृश्यातून दिसते. यापूर्वी जे काही मराठा समाज ओबीसीत होता, ओबीसीत असताना सुद्धा त्याला ती कुणबी नोंदी सापडत नव्हत्या, त्यांची कास्ट निघत नव्हती, ती कास्ट निघाल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी होत नव्हती, बऱ्याच काही अडचणी येत होत्या, त्या काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत आणि बरेच काही मराठा समाजाचे मुलं आहेत ते ओबीसीतून नोकरीवर सुद्धा लागलेले आहेत. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.